राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? ज्यांनी आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी रक्त सांडले, आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्वांना मी राशी रोटे प्रथम अभिवादन करते. आज 26 जानेवारी आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे आनंदाने हसतमुखाने बसलेलो आहोत, पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, संघर्ष यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले आहे. महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी ज्या देशासाठी आपले प्राण दिले, त्या देशासाठी आपण काय केले? केवळ सोशल मीडियावर राहून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. आज काही देश विधायक शक्ती तरुणाईला हाताशी धरून वेगवेगळी आमिष दाखवून जातीय धर्मी तेढ निर्माण करीत आहेत. अशावेळी तरुणांनी जागरूक होणे राष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचे आहे. उठा, जागे व्हा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्यासाठी खूप मोलाचे आहेत. जाता जाता मी एवढंच सांगेन, तो आला नव्हता त्याला आणला होता, तो मेला नव्हता त्याला मारला होता. 32 दातांचा बोकड माझ्या राजांनी एकट्याने फाडला होता. 32 दातांचा बोकड माझ्या राजांनी एकट्याने फाडला होता. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
सावधान! हिलो मत, सामने देख। परेड! तीनों तीन में दाहिने मोड़। परेड!
से तेज चल. बाहेर घूम. सैल्यूट करना सही सैल्यूट परेड सैल्यूट. बाहेर घूम.
चैतन्य मूर्त तू नीती संपदांची, स्वतंत्र ते भगवती श्रीमती राज्ञी तू त्यांची. परवशतेच्या नभात तुझी आभासी होशी, स्वतंत्र ते भगवती, स्वतंत्र ते भगवती, चांदणी चमचम लखलखशी. वंदे त्वामहं यशोयुता वन्दे, जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमन्मङ्गले.
जय भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. प्रजासत्ताक दिन चिराय हो, चिराय हो. प्रजासत्ताक दिन चिराय हो, चिराय हो.
माईक चालत नाही हो.
परेड विश्राम परेड सावधान. एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार. एक साथ प्रतिज्ञा शुरू कर. भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत माझा देश आहे कधी कधी. पण का?
पण का? महात्मा गांधी कधी काळी सांगून गेले, स्वच्छ भारत सुंदर भारत. पण भारत स्वच्छ दिसतो का? बघे तिथे कचरा, जाता येता कचरा, इकडे टाकलेला कचरा, तिकडे टाकलेला कचरा, सुका कचरा ओला कचरा वेगळा नाही. मग भारत स्वच्छ आहे काय? म्हणूनच मला वाटते भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत माझा देश आहे.
कधी कधी.
आपल्या देशात नद्यांना माता मानले जाते, पण गंगा, यमुना या नद्या खरंच स्वच्छ आहेत का? म्हणूनच भारत माझा देश आहे.
कधी कधी.
म्हणूनच भारत माझा देश आहे.
कधी कधी.
आपल्या मोबाईलवर OTP येतो आणि तो आपण सहज कोणालाही सांगून टाकतो आणि आपल्या खात्यावर पैसे गायब होतात. म्हणून मला वाटते की भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत माझा देश आहे.
कधी कधी.
पृथ्वीवर राहणाऱ्या प्राण्यांपैकी मनुष्य हा एक संवेदनशील प्राणी आहे असे म्हटले जाते. पण 2-4 वर्षांच्या मुलीवर होणारा अत्याचार पाहून आपण असे म्हणू शकत नाही की भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण भारतात शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळतो का? तो जर मिळाला असता तर आज शेतकऱ्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. आज शेतकऱ्याच्या आत्महत्येचे प्रमाण खूप जास्त वाढत आहे. म्हणूनच मला असे वाटते की भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत माझा देश आहे.
कधी कधी.
या देशात अचानक घडलेल्या गुन्ह्याचे गुन्हेगार सापडतात, पण वरद हस्तक्षेप असलेल्या व्यक्तीकडून गुन्ह्याचे गुन्हेगार सापडत आहेत. म्हणून भारत माझा देश आहे.
कधी कधी.
म्हणून भारत माझा देश आहे.
कधी कधी.
मुंबई येथील IPL match cancel झाली का? तर काळे ढग जमा झाले होते म्हणून. अहो, मुंबई येथील हीच परिस्थिती. हवा प्रदूषण, मोठ्या प्रमाणात होणाऱ्या गाड्यांचा वापर व कारखानदारी आणि होणारी वृक्षतोड यांमुळे आपल्या जीवसृष्टीला धोका आहे. म्हणून भारत माझा देश आहे.
कधी कधी.
म्हणून भारत माझा देश आहे.
कधी कधी.
लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा नंबर पहिला लागतो, पण क्रीडा क्षेत्राच्या असक्षमतेमुळे खेळाच्या बाबतीत भारताचा नंबर शेवटच्या प्रदेशांमध्ये शोधावा लागतो. म्हणूनच भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत माझा देश आहे.
कधी कधी.
आपली संस्कृती ग्रेट आहे, पण आपण ती पाळत नाही. आपण पाश्चात्य संस्कृतीला फॉलो करतो. म्हणून मला वाटते की भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत माझा देश आहे.
कधी कधी.
जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या माझ्या भारत देशावर उरी, पुलवामा यासारखे दहशतवादी हल्ले होतात. म्हणून भारत माझा देश आहे.
कधी कधी.
भारत माझा देश आहे.
कधी कधी.
जपानमध्ये परवा एक घटना घडली की एका बसमधील सीट फाटलेली असताना एक जापनीज व्यक्ती येतो आणि सुई आणि दोरा घेऊन ती सीट तो शिवत असतो. पण आपल्या भारतामध्ये अशी एखाद्या बसमधील सीट फाटली तर ती सीट अजून फाडली जाईल. अजून आपण आपल्या भारताला किती फाडणार आहोत? जसे आपले घर तसाच आपला भारत देश समजून वागाल तर यातील बऱ्याच गोष्टी बदलतील. म्हणूनच आम्ही सादर करत आहोत पथनाट्य भारत कधी कधी नव्हे तर भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे.
Tring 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 tring. Hello, Trishali madam बोलत आहात का?
हो, मी त्रिशाली मॅडमच बोलत आहे. बोला ना.
मॅडम, तुम्ही परवा क्रिसमस हॉलमध्ये एक लकी ड्रॉ काढला होता, त्यात तुम्हाला 50,000 रुपयांची लॉटरी लागली आहे.
खरंच मला 50,000ची लॉटरी लागली आहे?
हो मॅडम, तुम्ही फक्त एक OTP सांगा, लगेच तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील.
हा, घ्या OTP 2345.
2345. Okay madam, congratulation. लगेच तुमच्या खात्यावर 50,000 रुपये जमा होतील.
मला लॉटरी लागली. मला 50,000ची लॉटरी लागली. अरे देवा, हे काय झाले? माझे 50,000 परत गेले. आयुष्यभराची कमाईच गेली जणू.
घाबरू नका, घाबरू नका. आपल्या देशात एक संस्था कार्यरत आहे, सायबर क्राईम ब्रँच. 1930 या क्रमांकावर डायल करा व तुमची समस्या मांडा. 24 तासाच्या आत तुमचे पैसे तुम्हाला परत मिळू शकतात.
लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, 1930 1930. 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 लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, 1930 1930.
वा, यंदा IPL match मध्ये चेन्नई जिंकणार. चेन्नई जिंकणार. चेन्नई जिंकणार.
अरे अरे, थांबा, भांडू नका. तुझे बाबा काय करतात?
शेती.
तुझे बाबा काय करतात?
शेती.
शेतात काय पिकवतात?
माहित नाही.
तुझे बाबा शेतात काय पिकवतात?
माहित नाही.
तुझे बाबा दिवसाला किती कमवतात?
माहित नाही.
तुझे बाबा दिवसाला किती कमवतात?
माहित नाही.
बघा, आजच्या शेतकऱ्यांच्या मुलांची परिस्थिती. आपला बाबा काय कमवतो हे यांना माहित नाही. आपला बाबा शेतात काय पिकवतो हे यांना माहित नाही. पण धोनी किती धावा काढतो, विराट किती कमवतो, ह्या सगळ्या गोष्टी यांच्या चांगल्या लक्षात राहतात. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याची आजची विदारक परिस्थिती पहा.
नमस्कार. आजच्या काही ठळक बातम्या. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे सत्र सुरूच. काल विदर्भामधील बीड जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आपल्या पत्नीला व मुलांना विष देऊन स्वतःचे जीवन संपवून घेतले. मालाला न मिळणारा हमीभाव आणि वाढत चाललेला कर्जाचा डोंगर यामुळे शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ येत आहे. आणि आता दुसरी महत्वाची बाब, जगातील पाणी पाणी करणारा पहिला देश ठरला इक्वेडोर. पण पाण्याची समस्या.
अगे, पाणी कुठे घेतेस? मी इथे नंबर लावलेला होता. मी लावलेला होता.
अगं अगं, भांडू नका. अशी भांडणं म्हणून आज पाणी पुरवठा योजना सुरू केली. आज पाणी भरपूर आहे म्हणून चार म्हशी चार वेळा धुणार, चार वेळा गाडी धुणार, अंगणात, गोट्यात, गटारात पाणी सोडून देणार. आणि असे पाणी वाया गेले की एक दिवस भारतात सुद्धा पाणीबाणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्या पाण्यात जीवसृष्टी निर्माण झाली त्याच पाण्यात जीवसृष्टी नष्ट होण्याची शक्यता आहे. असं जर भारतात व्हायला नको असेल तर आपल्याला सज्ज व्हायला हवं. भारत माझा देश आहे. जसं माझं घर तसा माझा भारत देश आणि या देशाची मी काळजी घेईन. खरंच भारत माझा देश आहे. आपला भारत आपल्याला खूप मोठा इतिहास सांगून जातो.
आणि तो कायमस्वरूपी एकच सांगतो. चला बघूया आपला भारत आपल्याला कोणता इतिहास सांगतो.
वयाच्या 16 वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि ते स्थापन केले. आता त्या स्वराज्याचे रूपांतर सुराज्यात व्हावे हीच इच्छा.
भारत स्वतंत्र व्हावा, बालिका, स्त्रिया सशक्त दणकट व्हाव्यात, अन्यायाविरुद्ध लढाव्यात म्हणून मी इंग्रजांना ठणकावून सांगितले की मैं मेरी झांसी नहीं दूंगी.
सत्य, अहिंसा या तत्वानुसार अनेक देश खूप छान चालतात. रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम असं शांततापूर्ण राहणं गरजेचं.
लोकांनी टाकलेले शेणगोळे मी माझ्या अंगावरती झुलले, पण मुलींना शिकवण्याचा वसा सोडला नाही, कारण माझे एकच स्वप्न होते, मुलींनी निर्भय व सक्षम बनावे.
स्वातंत्र्य, समता, बंधुता अशी भावना निर्माण व्हावी हाच माझा उद्देश. प्रत्येकाला न्याय मिळावा हाच माझा हेतू.
मी अहिल्या. ज्ञान ही एक मोठी शक्ती आहे. ज्ञानाचा प्रसार झाल्याने समाजाची प्रगती होते.
स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हक्कासोबत कर्तव्य पण तितकीच महत्वाचे, हे लक्षात ठेवा.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! हम सब एक है, हम सब एक है. धन्यवाद.